नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Saikrishna Education Care या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये MPSC CSAT म्हणजे राज्यसेवा पूर्वपरीक्षेमधील पेपर 2 हा आपण पेपर आज आपण डिस्कस करणार आहोत. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की राज्यसेवा पूर्वपरीक्षा पेपर 2 हा आपला क्वालिफाईंग असतो. म्हणजे पेपर 2 क्वालिफाय झाला तर पेपर 1च हा चेक होतो आणि पेपर 1च्या मार्कावर आपला रिझल्ट लागतो पूर्वपरीक्षेचा. त्यासाठी आपल्याला परीक्षेच्या दृष्टिकोनातून हा विषय आपल्याला अतिशय महत्त्वाचा आहे. आणि या विषयातील आपण बुद्धिमत्ता यामधील बघितलं तर Dice हे प्रकरण आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. त्याचबरोबर चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पहिले बघू आपण Dice. या डाईसचे एकूण किती प्रकार आहे? डाईसचे एकूण प्रकार किती आहे तर 2. हे डाईसचे एकूण 2 प्रकार कोणते तर एक आहे ओपन Dice आणि दुसरा आहे क्लोज Dice. क्लोज डाईसमध्ये बघितलं तर आपल्या डोळ्यांनी आपल्याला 3 सरफेस दिसतात. म्हणजे जसं बघितलं तर हा 1, हा 2 आणि 3, आणि याच्या तिघांच्या मागे काय असते 3 सरफेस, म्हणून याला आपण काय म्हणतो क्लोज Dice. म्हणजे क्लोज डाईसमध्ये फक्त आपल्याला 3 सरफेस दिसतात. त्यानंतर ओपन Dice. ओपन डाईसमध्ये बघितलं तर 1, 2, 3, 4, 5 आणि 6, म्हणजे ओपन डाईसमध्ये एकूण आपल्याला 6 सरफेस दिसतात, म्हणून याला आपण म्हणू ओपन Dice. दोघातला फरक लक्षात ठेवा, क्लोज डाईसमध्ये 3, ओपन डाईसमध्ये 6. आता आयोगाने आत्तापर्यंत आपल्याला Dice या टॉपिकवर एकूण 3 प्रकारचे प्रश्न विचारलेले आहे. ते 3 प्रश्न कोणत्या प्रकारचे आहेत ते पहिले समजून घेऊ. जसं बघितलं तर आयोगाने आपल्याला जे विरुद्ध पृष्ठभागावर रंग, अंक, अक्षर किंवा चिन्ह असेल यावरचे आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. त्याचबरोबर बघितलं तर एखाद्या आकृतीची घडी केली असता खालीलपैकी कोणता घन मिळेल. म्हणजे इथे बघितलं तर आपल्याला एखादा ओपन Dice दिलेला असतो. या ओपन डाईसची आपण घडी केली तर खालील आकृतीमध्ये कोणता क्लोज Dice मिळेल यावरचे प्रश्न विचारलेला आहे. त्याचबरोबर बघितलं तर एखादा आपल्याला दिलेला असतो क्लोज Dice तिसऱ्या नंबरचा, आणि या क्लोज डाईसची आपण जेव्हा बघितलं, ह्याला आपण ओपन केलं तर तेव्हा आपल्याला बघितलं तर कोणता ओपन Dice मिळेल किंवा हे आपल्याला प्रश्न यावर विचारलेला आहे. म्हणजे या 3 टाईपचे प्रश्न आपण आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पहिले बघू आपण पहिला जो पार्ट आता आपण कंप्लीट केलेला आहे इंट्रोडक्शन. आता आपण मॉडेल क्रमांक 1 बघू. या मॉडेल क्रमांक 1 मध्ये विरुद्ध पृष्ठभागावरील आपण फाइंड आउट करू कशा पद्धतीने ते समजून घेऊ.
पहिले लक्ष देसा की प्रश्न दिलेला आहे, या प्रश्नाकडे समजून घेऊ. घनाच्या स्थितीवरून 4 या अंकाच्या विरुद्ध पृष्ठभागावर कोणता अंक येईल. आता 4 याच्या विरुद्ध पृष्ठभागावर कोणता अंक येईल असं आपल्याला विचारलेलं आहे. मग बघा, हे जे दिलेली स्थिती आहे म्हणजे हे पहिली आणि हे दुसरी, हे बघितलं तर एकाच घनाच्या वेगवेगळ्या स्थिती असतात, वेगवेगळ्या स्थिती असतात. मग पहिली स्टेप काय करायची, तर या दोन्ही पण स्थितीमध्ये कोणता अंक कॉमन आहे पहिले तो ओळखू. इथे बघितलं तर 3 आणि इथे पण काय आहे 3 कॉमन आहे. आणि नंतर बघितलं तर काय करायचं, या 3 पासून घड्याळीच्या काट्यानुसार जायचं, घड्याळीच्या काट्यानुसार. आणि हे जात असताना जे पण अंक आपल्याला दिसतील त्या अंकांची मांडणी करू. म्हणजे 3 नंतर कोण आहे तर 1, 1 नंतर कोण आहे तर 2, मांडणी केली. त्याचप्रमाणे बघितलं तर दुसऱ्या स्थितीमध्ये जो 3 आहे यापासून घड्याळीच्या काट्याच्या दिशेने जाऊ, जात असताना जे पण अंक दिसतील त्यांची मांडणी करू. म्हणजे हा काय झालेला आहे 30, नंतर 3, नंतर 5 आणि नंतर किती 6, 5 आणि 6. हे केल्यानंतर हे पहिली स्थिती आणि हे दुसरी स्थिती, या खाली जे अंक असेल हे अंक एकामेकाच्या विरुद्ध असते. म्हणजे आपण म्हणता येणार एकच्या विरुद्ध कोण असणार तर 5 आणि 5च्या विरुद्ध कोण असेल तर 1. त्याचप्रमाणे बघितलं तर इथे दिसून येत आहे 2च्या खाली 6 आहे, म्हणजे याचा अर्थ 2च्या विरुद्ध अंक कोणचा 6, म्हणजे 6च्या विरुद्ध सुद्धा 2. आता उरलेला अंक कोणचा आहे, उरलेला अंक कोणचा बाकी आहे तर बघितलं तर 3 आहे आणि दुसरा कोण 4. मग उरलेले अंक हे एकामेकाच्या विरुद्ध असतात. म्हणजे प्रश्न विचारला 4च्या विरुद्ध कोण, तर मग 4च्या विरुद्ध कोण असणार 3, कोण असणार 3. एकदम सिंपल सिंपल कॉन्सेप्ट आहे. पुढचा एक आणखी प्रश्न घेऊ म्हणजे पूर्ण क्लिअरिटी येऊन जाणार. पुढचा जो प्रश्न दिलेला आहे त्याकडे थोडंसं लक्ष द्या. घनाच्या स्थितीवरून 4 या अंकाच्या विरुद्ध पृष्ठभागावर कोणता अंक येईल असा आपल्याला प्रश्न दिलेला आहे. 4 म्हटलेला आहे. तर आता इथे लक्षात घेऊ की बघितलं तर इथे 3 आहे, इथे पण 3 आहे, मग दोन्ही पण स्थितीमध्ये 3 हा अंक कॉमन आहे. मग आपली स्टेप काय असते, त्या 3 पासून घड्याळीच्या काट्याने जात असताना जे पण अंक येतील त्यांची मांडणी करून घेणे. म्हणजे 3 नंतर कोणचा 5, 5 नंतर कोणचा 1 करून घेतला. त्याचबरोबर बघितलं तर जो 3 आहे दुसऱ्या स्थितीतला, इथून सुद्धा आपण घड्याळीच्या काट्याने जाऊ आणि याची मांडणी करू. म्हणजे 3 नंतर कोण आहे तर 6, 6 नंतर कोण आहे 2. जे पण अंक एकामेकाच्या खाली असतील ते एकामेकाच्या विरुद्ध, म्हणजे 5चा विरुद्ध 6, 6चा विरुद्ध 5. त्याचबरोबर 1 आणि 2 खाली आहे म्हणजे 1चा विरुद्ध 2, 2चा विरुद्ध 1. मग उरलेला कोण आहे तर 3 आणि उरलेला कोण 4, म्हणजे 3चा विरुद्ध 4 आणि 4चा विरुद्ध कोण 3. हे काय असणार आपलं उत्तर. म्हणजे कोणता पण असो, या सिंपल सिंपल वेनी आपण फाइंड आउट करू. आणखी थोडेसे वेगळे प्रश्न घेऊ, त्याकडे लक्ष द्या. हा आता पुढचा प्रश्न दिलेला आहे, त्याकडे लक्ष द्या. 4 या अंकाच्या विरुद्ध पृष्ठभागावर कोणता अंक येईल? आता लक्ष देऊ की हे एकाच घनाच्या किती आहे, 4 स्थिती दिलेल्या आहे, 4 स्थिती दिलेल्या आहे. लक्ष देऊ, याच्या पहिले बघितलं तर फक्त एकच अंक कॉमन राहत होता. आता ही जी दुसरी ट्रिक आहे याकडे लक्ष द्या. बघा कोणत्या पण दोन स्थितीमध्ये दोन अंक कॉमन असेल, जसं इथे बघितलं तर 2 6 आणि इथे पण 6 कॉमन आहे, इथे पण काय 2 आणि इथे पण काय आहे 2 कॉमन आहे. म्हणजे ज्यावेळेस कोणत्या पण दोन स्थितीमध्ये कोणते पण दोन अंक, लक्षात राहू देऊ, कोणते पण दोन अंक कॉमन असेल, दोन अंक कॉमन असेल तर मग उरलेले जे अंक असतात हे एकामेकाच्या विरुद्ध, उरलेले जे अंक असतात हे एकामेकाच्या विरुद्ध. इथे कोण आहे तर बघितलं तर 3, इथं उरलेला अंक कोण 4, तर हे का असते एकामेकाच्या विरुद्ध. म्हणजे सिंपलशी कॉन्सेप्ट लक्षात ठेवायची, कोणते पण दोन अंक कॉमन असेल हे सोडून द्यायचे आणि जे उरलेले अंक असतात हे एकामेकाच्या विरुद्ध. आणि प्रश्न सांगितला होता 4च्या विरुद्ध, तर आपल्याला दिसून आलं 4च्या विरुद्ध कोण आहे तर 3 आहे. पुढचा एक आणखी प्रश्न घेऊ. पुढच्या प्रश्नाकडे थोडंसं लक्ष द्या. प्रश्न दिलेला बघा, घनाच्या स्थितीवरून अधिक या चिन्हाच्या विरुद्ध पृष्ठभागावर कोणते चिन्ह येईल असा आपल्याला प्रश्न दिलेला आहे. आता आपल्याला बघितलं तर कोण अधिक विचारलेला आहे, तर सिंपलशी कॉन्सेप्ट लक्षात ठेवू म्हणजे प्रश्न चुकणार नाही. थोडं थोडं लक्ष द्या की बघितलं तर अधिक आपल्याला इथे दिसून राहिलेला आहे अधिक. आता हे अधिक दिसत आहे तर एक छोटीशी गोष्ट लक्षात द्यायचं की इथे बघा पहिला स्थिती आणि चौथी स्थिती या दोघांची कंपॅरिझन करू, कोणती पण करू शकता, आन्सर सेमच येणार. इथं बघितलं तर पर्सेंटेज आहे, इथे पण पर्सेंटेज आहे, इथे पण सर्कल आहे, इथे पण सर्कल आहे. म्हणजे पहिली स्थिती आणि चौथी स्थिती यामध्ये हे दोन चिन्ह काय आहे? कॉमन आहे. दोन चिन्ह कॉमन आहे. दोन चिन्ह कॉमन आहे तर मग उरलेले चिन्ह का असणार? एकामेकाच्या विरुद्ध, एकामेकाच्या विरुद्ध. मग इथे कोणचं आहे तर गुणाकार आणि इकडे कोण आहे? अधिक. म्हणजे हे दोन चिन्ह एकामेकाच्या का असणार? विरुद्ध, एकामेकाच्या विरुद्ध. सिंपल सिंपलशी कॉन्सेप्ट लक्ष ठेवायची की कोणते पण दोन चिन्ह <clears throat> common असेल तर उरलेले चिन्ह एकामेकाच्या विरुद्ध. पुढचा एक आणखी प्रश्न घेऊ. पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. प्रश्न दिलेला आहे, येल्लो या रंगाच्या विरुद्ध पृष्ठभागावर कोणता रंग येईल असा आपल्याला प्रश्न दिलेला आहे. पहिले समजून घेऊ आपण की आपल्याला बघितलं तर कॉमन बघायचं आहे. हे आहे एकाच घनाच्या वेगवेगळ्या स्थिती, कोणत्या पण दोन स्थितीमध्ये बघू. इथे लक्षात घेता, आता पहिले थोडंसं लक्षात घेऊ, चुकीकडे लक्ष देऊ. इथे बघितलं तर ऑरेंज आहे, ऑरेंज आहे, इथे पण काय आहे? ऑरेंज आहे, बरोबर आहे. इथे पण ब्ल्यू आहे, इथे पण ब्ल्यू आहे. मग उरलेला कोण आहे? इथं बघितलं तर पहिल्या स्थितीमध्ये येलो आणि दुसऱ्या स्थितीमध्ये कोणचा? वायलेट. म्हणजे हे उरलेले का असणार तर एकामेकाच्या विरुद्ध, एकामेकाच्या विरुद्ध. म्हणजे लक्षात ठेवायचं की दोन कॉमन असेल तर उरलेले का असणार? एकामेकाच्या विरुद्ध. ही एक कॉन्सेप्ट इथे थोडंसं लक्ष ठेवा, म्हणजे प्रश्न चुकणार नाही. पुढचा जो प्रश्न आहे तर बघा, घनाच्या स्थितीवरून एच्या विरुद्ध पृष्ठभागावर कोणता अल्फाबेट येणार, त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट काढा आणि याचं उत्तर मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आता आपण बघणार आहोत, आता आपण ओपन डाईसचे बघू. याच्या पहिले बघितलं आपण क्लोज डाईसवरचे, आता ओपन डाईस. ओपन डाईसवरची विरुद्ध कसे फाइंड आउट करू त्याकडे लक्ष द्या. घनाच्या स्थितीवरून यनच्या विरुद्ध पृष्ठभागावर कोणता इंग्लिश अल्फाबेट येईल असा आपल्याला प्रश्न दिलेला आहे. आता लक्ष देऊ, आता आपण बघत आहोत ओपन डाईस. ओपन डाईसमध्ये एकूण आपल्याला बघितलं तर 6 सरफेस दिसते. मग या 6 सरफेसमधून आपण विरुद्ध कसा फाइंड आउट करायचा, त्यासाठी एक सिंपलशी कॉन्सेप्ट लक्ष द्यायचा की बघितलं तर एकूण इथे तीन काय म्हणून आपण बघितलं तर बॉक्स आहे उभे. या बॉक्समध्ये बघितलं तर पहिला बॉक्स आणि शेवटचा बॉक्स म्हणजे काय तर जे विरुद्ध पृष्ठभागावर आहे, विरुद्ध पृष्ठभाग कोणते येणार तर एक सोडून जो असणार ते विरुद्ध पृष्ठभाग, म्हणजे हा जो पहिला आणि हा काय तिसरा. इथं बघितलं तर लक्ष द्याल की एक सोडून आहे, म्हणजे एक सोडून म्हणजे काय असते विरुद्ध. जसं बघितलं तर आडवं आडवं असेल आणि उभं उभं असेल, म्हणजे एक सोडून एकामेकाच्या विरुद्ध असणार. प्रश्नावरून समजून घेऊ, काळजीपूर्वक लक्ष द्या.
इथं बघितलं तर हा ए आहे, एक सोडून कोण आहे? डी, म्हणजे उभं उभं पाहायचं ए आणि डी, म्हणजे याचा अर्थ काय होणार? ए जो आहे आणि हा डी एकामेकाच्या का असणार? विरुद्ध असणार. त्याचबरोबर बघितलं तर बी आणि हा कोणचा? ई, बी आणि ई, म्हणजे बी आणि ई हे काय एक घर सोडून आहे, म्हणजे बी आणि ई हे का असणार? एकामेकाच्या विरुद्ध असणार, एकामेकाच्या विरुद्ध. मग उरलेले कोणते आहे? एन आणि ओ आहे, म्हणजे याचा अर्थ एन आणि ओ हे सुद्धा एकामेकाच्या विरुद्ध असणार, एन आणि ओ हे सुद्धा एकामेकाच्या विरुद्ध. जेव्हा आपण बघा ओपन डाईसमध्ये लक्षात ठेवायचं की बघितलं तर अल्टरनेट टर्म जे असणार, अल्टरनेट टर्म हे एकमेकाच्या विरुद्ध असणार. एक आणखी प्रश्न घेऊ, यावरचा लक्ष द्या. प्रश्नामध्ये दिलेला आहे बघा, यसच्या विरुद्ध पृष्ठभागावर कोणता येईल इंग्लिश अल्फाबेट. तर आता आपण लक्षात घेऊ, पहिले आडवं आडवं उभं उभं. इथं बघितलं तर एन आहे, एक सोडून कोण आहे? ओ आहे, म्हणजे एनच्या विरुद्ध कोण आहे? ओ. एनचा विरुद्ध कोण आहे? ओ, आणि ओचा विरुद्ध कोण असणार? एन. त्याचबरोबर इथं बघितलं तर लक्षात येते की क्यू आणि इथं बघितलं तर पी, म्हणजे एक सोडून कोण आहे? पी आहे, म्हणजे क्यू आणि पी हे दोघं जण का असणार? एकामेकाच्या विरुद्ध असणार, एकामेकाच्या विरुद्ध. मग उरलेला कोणता आहे? यस आणि आर, म्हणजे याचा अर्थ यसचा विरुद्ध कोण असणार? आर, आणि आरचा विरुद्ध कोणतं? यस, म्हणजे आपलं उत्तर असणार आर. म्हणजे सिंपल सिंपल कॉन्सेप्ट लक्षात येणार. आता आपण बघणार आहोत मॉडेल क्रमांक 2. यामध्ये बघितलं दिलेल्या आकृतीची घडी केली असता खालीलपैकी कोणता घन मिळेल असा आपल्याला प्रश्न विचारला असला असेल. तर लक्ष द्या, दिलेल्या आकृतीची घडी केली असता खालीलपैकी कोणता घन मिळेल हा प्रश्न आपण समजून येतो आपल्याला की हा प्रश्न ओपन डाईस, आपल्याला ओपन डाईस दिलेला आहे. या डाईसचा आता आपल्याला काय करायचा, क्लोज डाईसमध्ये रूपांतर केलं तर खालीलपैकी कोणता दिसेल. आता इथे बघितलं तर हे क्वेश्चन सोडवण्यासाठी आपण ज्या कॉन्सेप्ट पहिले बघितल्या होत्या कोणत्या अपोजिटच्या, ते आपण इथे काढून घेऊ. पहिले बघितलं तर या 2च्या विरुद्ध कोण आहे? 4, म्हणजे 2चा विरुद्ध कोण आहे? 4. म्हणजे काळजीपूर्वक लक्ष देसान, कॉन्सेप्ट समजून घ्या की हे बघितलं तर एक तर आपण जेव्हा या ओपन डाईसला क्लोज करू त्यावेळेस हा 2 आणि 4 विरुद्ध आहे, म्हणजे याचा अर्थ काय होणार तर एक तर आपल्याला 2 दिसणार आणि याच्या मागं कोण असणार? 4, किंवा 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 लक्ष देसान, किंवा किंवा आपल्याला बघितलं तर 4 दिसेल आपल्याला बघितलं तर किंवा 4 दिसेल आणि त्याच्या मागं कोण असणार? 2 असणार. म्हणजे हे दोघं विरुद्ध आहे, तर हे दोघं विरुद्ध आहे तर हे आपल्या डोळ्यांनी नेहमीसाठी सोबत दिसेल का? तर नाही. दोन्ही पण सोबत दिसेल का आपल्याला? तर नाही. मग कोणत्या ऑप्शनमध्ये बघू आपण दिसते का, तर त्यासाठी लक्ष द्याल. इथे बघा ऑप्शन क्रमांक सी मध्ये बघा 2 आणि 4 सोबत दिसत आहे. 2 आणि 4 विरुद्ध आहे, म्हणजे 2 असेल इथे त्याच्या मागं कोण असणार? 4, आणि 4 इथं असेल तर त्याच्या मागं कोण असणार? 2. म्हणजे दोन्ही पण विरुद्धवाले अंक सोबत दिसणार का? तर नाही, नाही हा शब्द लक्ष द्या. म्हणून हे का असणार ऑप्शन चुकीचं. ओके, पुढे लक्ष देऊ. दुसरा आला आहे 2, एक लक्ष देऊ, इथं काळजीपूर्वक लक्ष द्या. 1 आणि 6, म्हणजे 1 आणि 6 एकामेकाच्या काय आहे? विरुद्ध आहे. म्हणजे एक तर आपल्याला कोण दिसणार, एक तर आपल्याला कोण दिसेल, 1 दिसेल, त्याच्या मागं कोण असणार? 6, किंवा याच्या मागं पहिले इथे 1 असेल तर इथं कोण असणार? 6, पण दोघं पण सोबत दिसेल का? तर नाही. इथे बघितलं तर पहिल्या आकृतीमध्ये 6 आणि 1 सोबत सोबत आहे, म्हणून हे चुकीचं आहे. त्यानंतर नेक्स्ट आता आपण लक्षात घेऊ राहिलेली कोणची आता बघितलं तर थोडंसं लक्ष देऊ, कोणचं आहे? 5 आणि 3, 5 आणि 3 लक्षात घेते. सिम्पलची कॉन्सेप्ट आहे, सिम्पलची कॉन्सेप्ट आहे. 5 आणि 3 हे एकामेकाच्या विरुद्ध आहे, म्हणजे इथे बघा 5 असेल तर त्याच्या मागं कोण असणार? 3, आणि नंतर बघितलं तर जो 3 आहे तर त्याच्या मागं कोण? 5, पण दोघं सोबत दिसेल का? तर नाही. इथे बघितलं तर दिसून पडत आहे आपल्याला की 5 आणि 3 सोबत आहे, म्हणून हे चुकीचं आहे. तर इथे आपण पहिले हे चेक करून बघू. पेन मी चेंज करतो, तुम्ही थोडंसं लक्ष द्या. 1 आहे, 1च्या विरुद्ध कोण आहे? 6, तर 1 त्याच्या मागं असेल, बरोबर आहे, 1च्या मागं 6 असेल. 3 आहे, 3च्या विरुद्ध कोण आहे? 5, तर तो पण दिसत नाही, त्याच्या मागं असेल. त्याच्यानंतर नेक्स्ट आहे 2च्या विरुद्ध कोण आहे? 4, 4, 4च्या विरुद्ध 2, तो दिसत आहे का? तर नाही, म्हणून उत्तर असणार आपलं डी, डी. म्हणजे हा क्वेश्चन बघितलं तर कोणता दिलेला आहे? ओपन डाईसचा आपण काय करता? क्लोज डाईस. लक्षात राहू द्या, महत्त्वाचा प्रश्न आहे. प्रश्नाची तुम्ही स्क्रीनशॉट काढा आणि हा पण प्रश्न तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगसाल उत्तर. आता आपण बघणार आहोत मॉडेल क्रमांक थर्ड. मॉडेल क्रमांक थर्डमध्ये आता क्लोज डाईसला आपण ओपन करू, क्लोज डाईसला ओपन करू. आता लक्ष द्या, थोडंसं समजून घेऊ, क्वेश्चनकडे लक्ष द्या. बघा, एकच घन वेगवेगळ्या स्थितीमध्ये दर्शवला आहे. हा घन उलगडला असता पुढीलपैकी कोणती आकृती मिळेल, पुढीलपैकी कोणती आकृती मिळेल असा आपल्याला प्रश्न दिलेला आहे. सिम्पलशी कॉन्सेप्ट आहे, त्याकडे थोडंसं लक्ष द्या.
पहिले बघितलं तर हा क्लोज डाईस आहे, 1, 2 आणि हे 3 स्थिती दिलेल्या आहे. तर या स्थितीवरून पहिले आपण अपोजिट काढून घेऊ. अपोजिट काढण्यासाठी कोणत्या पण दोन स्थितीमध्ये कोणता पण एक अंक बघून घेऊ. तिथून त्याला आपण घड्याळीच्या काट्याने जाऊ आणि सर्व अंकांची मांडणी करू. सर्व अंकांची मांडणी करू. त्यासाठी लक्ष देसान, 2 आहे, नंतर 6, 6 नंतर 4. इथे बघितलं तर 2 नंतर 1 नंतर 3. हे सर्व एकाखाली एक असते. हे का असते? विरुद्ध असते. विरुद्ध म्हणजे काय त्याकडे लक्ष द्या. ओपन डाईसमध्ये विरुद्ध हे का असते? एक सोडून असते, म्हणजे अल्टरनेट असते. अल्टरनेट म्हणजे इथे काय असेल 6, तर इथे कोण असणार 1, कारण ते एकामेकाच्या विरुद्ध आहे. किंवा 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 एक वरती असेल तर खाली कोण असेल 6 असेल, म्हणजे एक सोडून. त्याचबरोबर बघितलं तर 4 आणि 3 आहे, तर 4 आणि 3 सुद्धा काय असणार? एक घर सोडून 4 आणि 3. उरलेले कोणते आहे? 2 आणि 5. हे काय असणार? एकामेकाच्या विरुद्ध असणार. एकामेकाच्या विरुद्ध कोणचा? 2 आणि 5. आता आपण चेक करू काळजीपूर्वक, थोडंसं लक्ष द्या, समजून घ्या. इथं बघितलं तर 2 आणि 1 आहे. इथे लक्षात घेऊ, 2 आणि 5 हे एकामेकाच्या विरुद्ध आहे. इथं 2 असेल तर इथे कोणाचा आला पाहिजे नव्हता? 5 पाहिजे होता, पण इथे काय 1 आहे, म्हणजे हे चुकीचं आहे. नंतर बघितलं तर इथे 5 आहे, तर इथे कोण पाहिजे होता? एक घर सोडून 2 पाहिजे होता, पण इथे काय आहे? 1 आहे. 1 आहे म्हणजे हे पण काय आहे? चुकीचं आहे. इथं 6 आहे आणि इथं 1 आहे, म्हणजे हे पहिली कंडिशन सॅटिस्फाय होत आहे, 6 आणि 1. दुसरी बघितलं तर 4 आणि 3 आहे, दुसरी बी सॅटिस्फाय होत आहे, तर डेफिनेटली तिसरी पण सॅटिस्फाय होत आहे, म्हणजे हे काय आहे? उत्तर आहे. पुन्हा चेक करून बघू. इथं बघा 1 आणि 6 सॅटिस्फाय होत आहे, पण 3 आणि 5 आहे, हे सॅटिस्फाय होत आहे का? तर नाही, म्हणजे हे चुकीचं आहे. म्हणजे आपलं उत्तर असणार ऑप्शन क्रमांक सी. म्हणजे बघितलं आपण आजच्या जो व्हिडिओमध्ये पूर्ण क्वेश्चन बघितले आपण डाईस या टॉपिकवरचे. अशाच महत्त्वाचे जे टॉपिक आहे या टॉपिकचे तुम्हाला बघितलं तर प्रश्न लागत असेल तर आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, त्याचबरोबर कमेंट बॉक्समध्ये सांगा, म्हणजे मी त्या पण टॉपिकवरचे पूर्ण प्रश्न घेऊन येऊ शकतो. ओके, चला, thank you very much, take care.